Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. इथं आठवीत शिकणाऱ्या एका विद्यार्थ्यानं आपल्याच वर्गातील मुलाची निघृण हत्या केली आहे. अंमली पदार्थाचं सेवन करण्यावरून दोघांमध्ये वाद झाला. या वादातून आरोपीनं आपल्या वर्गमित्राला संपवलंय. हत्येनंतर आरोपीनं आपल्या मित्राचा मृतदेह एका झाडीत टाकला होता. पण पेण पोलिसांनी हत्येत गूढ उलगडलंय. संशयित आरोपीला ताब्यात घेत त्याला बाल सुधारगृहात पाठवलंय. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी मुलगा आणि पीडित मुलगा अनेकदा शाळेला दांडी मारायचे. दोघांना अंमली पदार्थांचं व्यसन लागलं होतं. शाळा बुडवून दोघंही निर्जन स्थळी जाऊन अंमली पदार्थांचं सेवन करायचे. घटनेच्या दिवशी पीडित मुलाचं आरोपीपेक्षा जास्त अंमली पदार्थाचं सेवन केलं. आपल्या वाट्याचे अंमली पदार्थ मित्राने घेतल्याने आरोपीचा पारा चढला. यातून त्याने अवजड वस्तूने मित्रावर हल्ला केला. डोक्याला जबर मार लागल्याने या विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झाला. मित्राची हत्या केल्यानंतर आरोपीनं त्याचा मृतदेह एका झाडीत टाकून घटनास्थळावरून पळ काढला. पण परिसरातील काही जणांना या विद्यार्थ्याचा मृतदेह दिसल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करत तपासाला सुरुवात केली आहे. ही हत्या कुणी आणि का केली याची उकल करण्याचं मोठं आवाहन पोलिसांसमोर असणार आहे. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.